shreeswamisamarth swamisamarthanubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. जर नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुमचे असेच काही स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला नक्की व्हॉट्सअप करू शकता. आजचा व्हिडिओ हा खूप म्हणजे खूप महत्त्वपूर्ण आहे. बघा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आपल्यासोबत ह्या गोष्टी घडत असतात. कोणाचे शुभ संकेत असतात, अशुभ संकेत असतात, पण आपल्याला ते ओळखता येत नाही. आणि आपल्या आयुष्यात रोज ह्या म्हणजे घटना म्हणा किंवा संकेत घडत असतात, पण तेच कसे ओळखायचे आणि आपल्यासोबत खरंच घडतात का? तर हे जर तुमच्यासोबत घडत असतील आणि जर तुम्हाला समजत नसेल की हा शुभ संकेत आहे किंवा अशुभ संकेत आहे किंवा हे कोणतीही गोष्ट चांगली म्हणजे शुभ घडायच्या अगोदर आपल्याला हे चांगली वेळ येण्यापूर्वी आपल्याला हे संकेत मिळतात का, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं म्हणा किंवा हे जर गोष्टी तुमच्यासोबत घडत असतील तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा की जेणेकरून तुम्हाला ही समजेल की ह्या गोष्टी तर आपण रोजच्या जीवनामध्ये अनुभवतो, पण आपण कधीच त्या गोष्टींकडे लक्ष देत नाही. आणि हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुमच्यासोबत जर ह्या गोष्टी घडल्या तर तुम्ही या गोष्टींकडे दुर्लक्ष करणार नाहीत. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, तुम्हाला माहिती आहे की आपल्याला स्वामी कोणत्या ना कोणत्या तरी रूपामध्ये येऊन दर्शन देतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वामी आपल्या स्वप्नात येऊन किंवा कोणाच्या ना कोणाच्या तरी मार्फत येऊन आपल्याला शुभ संकेत देत असतात. बऱ्याचदा माझ्या बाबतीमध्ये असंच झालेलं आहे की स्वामींनी स्वप्नात येऊन दर्शन दिलेलं आहे किंवा मी संकटात असताना कोणाच्या तरी मार्फत मला येऊन सांगितलेलं आहे की तू ह्या गोष्टी करू नकोस किंवा ही गोष्ट तुझ्यासाठी चुकीची आहे. पण आपण आपल्या गोष्टीमध्ये एवढे बिझी असतो, म्हणजे आपल्याला जो कोणी समोरचा येऊन सांगतो ती गोष्ट आपल्याला पटत नाही. आपल्याला वाटतं काय रे हा चुकीचाच सांगतोय असं. पण स्वामींनी आपल्याला स्वप्नात येऊन जी गोष्ट सांगितलेली असते ती 100% खरीच असते. जेव्हा ती सत्यात उतरते आणि जेव्हा त्या गोष्टीची योग्य वेळ येते तेव्हा आपल्याला समजतं की स्वामींनी आपल्याला जी ही प्रचिती दिलेली होती, जो संकेत दिलेला होता स्वप्नात येऊन, तो आज खरा होतोय. तर अशीच एक अक्कलकोटमध्ये झालेली घटना मी तुम्हाला सांगते. स्वामी जेव्हा सगुण रूपामध्ये होते तेव्हाही स्वामींनी खूप लीला घडवल्या.
आणि आज स्वामी निर्गुण रूपामध्ये आहेत तेव्हाही स्वामी खूप लीला घडवत आहेत. जेव्हा स्वामी सगुण रूपामध्ये होते तेव्हा आप्पासाहेब स्वामींचे एक निस्सीम भक्त होते. खूप भक्त म्हणजे खूप जवळचे भक्त होते. आणि त्यांची मुलगी जमुनाबाई ही खूप दिसायला सुंदर, सुरेख आणि खूप छान होती. इतकी सुंदर की तेव्हाच्या काळामध्ये एकदम महाराणी म्हटलं तरी पण चालेल, इतकी सुंदर दिसायला होती. तर आप्पासाहेब त्या एक म्हणजे जमुनाबाईचं वय होत आलेलं, म्हणजे लग्नाचं वय होत आलं, तर आप्पासाहेबांनी आपल्या मुलीसाठी स्थळं बघायला सुरुवात केली. बघा, कोणाच्याही बापाला आपल्या लेकीची म्हणजे खरंच लेकीवर जेवढा बाप आपला प्रेम करतो तेवढं कुणीच करू शकत नाही. मग तसंच आपल्या मुलीसाठी आप्पासाहेबांनी स्थळं बघायला सुरुवात केली. स्थळं बघून बघून आप्पासाहेब म्हणजे असं कधी व्हायचं, जमुनाबाई इतक्या सुंदर दिसायला असल्यामुळे त्यांना जी स्थळं यायची ती पसंत होत नव्हती. मग आता आपण आपले जेव्हा सगळे प्रयत्न संपतात तेव्हा सगळ्यांना माहिती आहे की आपण शेवटी स्वामींच्या चरणापाशी जातो आणि स्वामींनाच आपलं गाराणं सांगतो. अगदी तसंच आप्पासाहेबांनी ठरवलं की आता शेवटचा पर्याय म्हणून मी स्वामींकडे जातो आणि स्वामींनाच विचारतो की आपल्या मुलीचं लग्न कधी जमणार आहे म्हणून. आणि का असे म्हणजे असं का होतंय की आम्हाला जर ते स्थळ आवडलं तर त्या स्थळाला म्हणजे पुढच्या समोरच्या स्थळाला न आवडण्यासारखं जमुनाबाईंमध्ये काहीच नव्हतं. इतक्या सुरेख होत्या त्या, सुंदर होत्या की या प्रत्येक स्थळ येणाऱ्यांचा होकारच होता, पण ते स्थळ जमुनाबाईंना आप्पासाहेबांना आवडत नसायचं. म्हणून ते स्वामींकडे गेले आणि स्वामींना विचारलं की स्वामी, जमुनाबाईंचं लग्न कधी जमणार आहे, म्हणजे असे अडथळे का येत आहेत? तर म्हणजे त्या इतक्या अनुरूप असताना देखील त्यांना तिचं लग्न का जमत नाहीये असं स्वामींना त्यांनी प्रश्न केला. स्वामींनी त्यांना उत्तर दिलं की अरे तू कशाला काळजी करतोस, मी आहे ना, तुझ्यासाठी मी खंड्या नेमून ठेवलाय. असं म्हणताच आप्पासाहेब पूर्ण गोंधळून गेले. त्यांना कळेनाच की स्वामींनी आपल्याला काय संकेत दिलेला आहे, काय आशीर्वाद दिलेला आहे. कारण स्वामींची वाणी म्हणजे खरंच कोणाला, आणि स्वामींना आपण प्रश्नही करू शकत नाही की स्वामी मला या वाक्याचा उलगडा करा म्हणून, आणि कोणाची हिंमत पण नसायची स्वामींना उलट प्रश्न करायचे. म्हणून आप्पासाहेबांनी तो संकेत लक्षात ठेवला की तुझ्यासाठी खंड्या नेमला आहे. पण एवढा मनामध्ये विश्वास होता की स्वामींनी सांगितलेला आहे ना की तुझ्यासाठी खंड्या नेमला आहे, मग त्या काहीतरी स्वामी आपल्यासाठी चांगलं करणार, हा मनामध्ये विश्वास होता. पण त्या वाक्याचा उलगडा होत नव्हता त्यांना की नेमका अर्थ काय असेल म्हणून. नंतर ते तिथून गेले आणि थोड्याच दिवसामध्ये त्यांना एक श्रीमंत बडोद्याचं खंडेराव महाराज गायकवाडांचं स्थळ आलं.
तर ते स्थळ आल्याच्या नंतर त्यांना ते स्थळ खूप आवडलं आणि जमूनही गेलं. आणि खरंच जे स्थळ त्यांच्यासाठी आलेलं होतं त्यांच्या पतीचं नावही खंडेराव महाराज होतं. तेव्हा त्या वाक्याची प्रचिती आप्पासाहेबांना आली की स्वामींनी आपल्याला सांगितलेलं होतं की तुझ्यासाठी खंड्या नेमला आहे, तू कशाला काळजी करतोस. त्या वाक्याची प्रचिती आप्पासाहेबांना जेव्हा ते स्थळ समोर आलं तेव्हा समजली, तेव्हा अर्थ समजला त्या वाक्याचा. तर बघा, स्वामींची वाणी इतकी म्हणजे स्वामी जे बोलतात तेच खरं होतं. स्वामींची वाणी कधीही खोटी ठरत नाही. फक्त आपल्याला त्या वाक्याचा अर्थ समजला पाहिजे, त्या वाक्याची आपल्याला उलगडा झालेला पाहिजे. आणि त्या वाक्याचा उलगडा आप्पासाहेबांना जेव्हा ते स्थळ जमुनाबाईंसाठी आलं आणि ते आवडलं, जाऊनही गेलं, तेव्हा त्या वाक्याचा उलगडा झाला. बघा, हे सांगण्याचं तात्पर्य एवढंच की स्वामी आपल्याला कोणाच्या ना कोणाच्या तरी मार्फत किंवा समोरच आपल्याला संकेतही देतात, पण ते आपल्याला ओळखण्याची क्षमता आपल्याकडे असली पाहिजे, आपल्याला ते ओळखता आले पाहिजेत. कारण कसं आहे, जेव्हा स्वामी सांगतात किंवा कोणाच्या एखाद्या माणसामार्फत येतात तेव्हा आपल्याला वाटतं की बाबा हां हे येतोय आणि काहीतरी खोटंच सांगून जातोय, पण नाही, कदाचित त्या माणसाच्या मार्फत स्वामींनीच आपल्याला तो संकेत दिलेला असतो. त्याच्यामुळे जेव्हा तुम्ही संकटात असता, जेव्हा तुम्ही दुःखात असताना, तेव्हा जो तुम्हाला धावून येतो ना तो खरंच स्वामींनीच पाठवलेला असतो. अगदी स्वामीच त्याच्या रूपामध्ये आलेले असतात. म्हणून त्याचा संकेत किंवा त्याचं बोलणं तुम्ही कधीच दुर्लक्ष करू नका त्याच्या बोलण्याकडे. कारण कसं आहे, तो कदाचित तो जो त्याचा जो सल्ला आहे किंवा त्याचं जे बोलणं आहे ते कदाचित खरंही होतं, कारण त्याच्या मागे स्वामींचा आशीर्वाद असतो, स्वामींची वाणी असते. तर दुसरं असं की आपल्याला स्वप्नात येऊन कधी कधी चांगली वेळ येण्यापूर्वीचे हे संकेत आहेत. तर स्वप्नातलं मी तुम्हाला सांगते की जेव्हा आपल्या स्वप्नात साप दिसतात तेव्हा पण खूप शुभ मानलं जातं. साप दिसणं एखाद्याला वाटतं की काय साप दिसतोय म्हणजे खरंच भीतीदायक आहे किंवा अशुभ आहे, पण नाही, साप दिसणं हे खूप शुभ मानलं जातं. त्याच्यानंतर स्वप्नामध्ये प्रेत दिसणं, मेलेल्या माणसाचं प्रेत दिसतं, ते पण एक शुभ संकेत मानला जातो. त्याच्यानंतर स्वप्नात पाल दिसणं किंवा अगदी समोरासमोर जरी आपण जेव्हा रोजच्या जीवनामध्ये पाहतो तेव्हा जरी आपल्याला पाल दिसली तरी पण ती एक शुभ संकेत मानला जातो. स्वप्नात पाणी दिसणं, देवदेवताचं दर्शन होणं हे पण खूप शुभ संकेत मानले जातात. पण स्वामी जेव्हा आपल्या स्वप्नात येऊन सांगतात की ह्या ह्या तारखेला तुझं काम होणार आहे, तू काळजी करू नकोस, तेव्हा आणि तेवढ्यात आपल्याला जाग येते, तेव्हा पण एक खूप शुभ संकेत असतो.
तोच शुभ संकेत आपल्याला म्हणतात ना की स्वामींनीच दिलेला असतो, तो पण एक शुभ संकेत मानला जातो. त्याच्यानंतर मुंगूस दिसणं हे पण खूप शुभ मानलं जातं. बघा, आपल्या हे प्रत्येकासोबत घडत असेल, पण तुम्हाला माहिती नसेल की हा शुभ संकेत आहे की अशुभ संकेत आहे. तर हे बऱ्याच जणांसोबत घडलेलं आहे आणि घडतही असेल. आता बघा, तुम्ही देवपूजा करता तेव्हा देवपूजा करताना तुम्ही जर स्वामींच्या फोटोवर किंवा कोणत्याही देवदेवतेच्या फोटोवर जर एखादं फूल मांडलं असेल आणि तुम्ही सेवा करत असाल आणि सेवा करता करता जर ते फूल खाली पडलं तर तो पण एक शुभ संकेत मानला जातो. दिव्यात मी बऱ्याचदा याच्या अगोदर खूप व्हिडिओ केलेला आहे, दिव्यात फूल बनतं, दिव्यात वेगवेगळे आकार बनतात, दिव्यात साक्षात स्वामींची सुद्धा मूर्ती बनते, स्वामींच्या पादुका सुद्धा उमटतात. हे पण खूप शुभ संकेत मानला जातो की आपण जी सेवा करतो ती स्वामींपर्यंत पोहोचलेली असते, देवदेवतांपर्यंत पोहोचलेली असते, हा त्याचा अर्थ होतो. त्याच्यानंतर अगरबत्तीचा धूर जेव्हा स्वामींच्या फोटोकडे किंवा एखाद्या देवदेवतेचा, तुम्ही ज्या देवाची सेवा करता त्या देवाच्या फोटोकडे जर त्या अगरबत्तीचा धूर जात असेल तर तो पण एक शुभ संकेत मानला जातो. पण जर समजा तुमच्या हाताचा उजवा हात जर तुमचा खाजत असेल, तुमचा डावा हात जर खाजत असेल तर तुम्ही समजून जा की तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती होणार आहे, धनलाभ होणार आहे. पण जर तो उजवा हात खाजला तर धनहानी होणार असते, लक्ष्मी आपल्या हातातून म्हणजे निघून जाते. धनहानी होते म्हणजे काय, तर तुमचा पैसा जास्तीत जास्त खर्च होतो, एवढंच. त्याच्यानंतर डावा डोळा आपला जर असं आपण म्हणतो ना लवतो आहे, फडफडत आहे, तर तेव्हा पण एक शुभ संकेत मानला जातो. पण जेव्हा उजवा फडफडतो तेव्हा तो एक अशुभ संकेत आहे. त्याचबरोबर तुम्हाला माहिती आहे की लाल मुंग्या घरात मुंग्या असणं खूप शुभ मानलं जातं. पण त्याच्यापैकी जर लाल मुंग्या असतील तर ते खूप म्हणजे अशुभ संकेत आहे. कारण मुंग्या घरात आल्या की आपल्यावर काहीतरी संकट येणार आहे किंवा काहीतरी विपरीत घडणार आहे असं आपल्याला त्यातून संकेत मिळतो. त्याच्यामुळे लाल मुंग्या घरात येणं हा एक अशुभ संकेत आहे. पण काळ्या मुंग्या जर आल्या, काळ्या मुंग्या घरात असणं खूप शुभ मानलं जातं, कारण आपल्यावर जी काही संकटं आहेत ते आता दूर होणार आहेत असं त्यामागचा अर्थ होतो. त्यामुळे हा एक शुभ संकेत मानला जातो काळ्या मुंग्यांचा. त्याच्यानंतर जेव्हा आपण देवपूजा करत असतो आणि किंवा एखादी सेवा करत असतो किंवा फक्त देवांसमोर जरी बसलेलो असो आणि आपल्या खिडकीतून म्हणा किंवा देवघरात येऊन जर चिमणी येत असेल आणि चिवचिवाट चिवचिवाट जर आपल्याला आवाज येत असेल तर तो पण एक शुभ संकेत मानला जातो. कारण त्यांच्या रूपामध्ये सुद्धा आपल्याला स्वामी दर्शन देऊन जात असतात, तिथे पण आपल्याला आशीर्वाद देऊन जात असतात. पण जेव्हा एखादं समजा तुम्ही बांधकामाला सुरुवात केलेली आहे, म्हणजे एकदम फाउंडेशनपासून एकदम खोदून वगैरे किंवा एखादा खड्डा खोदताय आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जर प्रेत सापडलं तर तो एक अशुभ संकेत मानला जातो. अशुभ संकेत मानला जातो. कारण कुठलीही जागा आपण खोदली तर त्याच्या खाली जर आपल्याला असं काही दिसलं तर आपण म्हणतो की इथे काहीतरी अगोदर घडलेलं असेल किंवा कोणी काहीतरी केलेलं असेल, तो पण एक शुभ संकेत असतो. पण असं नाही आहे की तुम्ही समजा फ्लॅटमध्ये जर एखादी पाल मरून पडली तर तो अशुभ संकेत आहे म्हणून तो फ्लॅट घ्यायचाच नाही, असं नाही आहे. तिथे आपण पूजा करून किंवा वास्तुशांती वगैरे करून एखादी सेवा वगैरे करून ते घरातलं जे काही अपवित्रता आहे ती पवित्र करून आपण तिथे राहू शकतो. तर अशा पद्धतीचे खूप सारे शुभ संकेत आहेत की जेणेकरून आपल्याला समजत पण नाही की हे आपल्यासोबत घडत आहे म्हणून. हे तुमच्यासोबत जर घडत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की हे पण संकेत आमच्यासोबत घडत आहेत आणि याचा अर्थ काय आहे. तर हे संकेत तुम्हाला मिळाले पण तुम्हाला समजत नाहीये की हे शुभ आहेत की अशुभ आहेत, तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.